स्वामी नेहमी सांगतात, माझी भक्ती म्हणजे कष्टातून पळणे नाही, तर कष्टांना आनंदाने स्वीकारणे आहे. नवे पर्व, साधे जीवन आणि कर्मयोग. या नव्या पर्वात आपल्याला बाह्य गोष्टींचा मोह कमी करून आपल्या कर्मालाच तपश्चर्या मानायचे आहे. साधे जीवन, उच्च विचार. आपले जीवन शक्य तितके साधे ठेवा. अनावश्यक वस्तूंचा संग्रह करू नका. आपले विचार मात्र नेहमी उच्च आणि सकारात्मक ठेवा. साधेपणातच खरी श्रीमंती दडलेली आहे. कर्म हीच तपश्चर्या. तुमच्या दैनंदिन कामालाच, नोकरी, व्यवसाय, घरकाम, कठोर तपश्चर्या माना. प्रामाणिकपणे आणि पूर्ण झोकून देऊन केलेले काम हे कोणत्याही पूजेपेक्षा कमी नसते. स्वामींच्या कृपेसाठी तुम्ही कुठे बसून जप करता यापेक्षा तुम्ही तुमचे कर्म किती निष्ठेने करता हे अधिक महत्वाचे आहे. अहंकार सोडा. यश मिळाले तरी किंवा अपयश आले तरी मीपणा, अहंकार मनात येऊ देऊ नका. सर्व काही स्वामींच्या इच्छेने घडते आहे हा भाव ठेवा. नम्रता हा सर्वात मोठा सद्गुण आहे जो तुम्हाला स्वामींच्या कृपेसाठी पात्र ठरवतो. चला, आजपासून आपण साधे जीवन जगण्याचा, प्रामाणिकपणे कष्ट करण्याचा आणि मनातील अहंकार दूर करण्याचा संकल्प करूया. स्वामींच्या कृपेने आपल्या जीवनातील हे नवे पर्व साधेपणाने आणि समाधानाने भरलेले असो. श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व, साधेपणा आणि कठोर तपश्चर्या. आजच्या जगात दिखावा आणि चमक धमक खूप आहे. लोक आपले जीवन अधिक गुंतागुंतीचे करत आहेत, पण जीवनातील खरे सुख आणि शांती साधेपणा आणि प्रामाणिक कष्टांत दडलेली आहे. श्री स्वामी समर्थांनी स्वतः दिगंबर, अवधूत वेश धारण करून आपल्याला साधे आणि निर्मळ जीवन जगण्याची शिकवण दिली. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे साधेपणा आणि तपश्चर्येचे पर्व आहे.